आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1, इयत्ता सातवी, विषय भाषा, एकूण गुण 20. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. महाराष्ट्रातील दोन पर्वतांची किंवा दोन गडांची नावे लिहा. सिंहगड, प्रतापगड, शिवनेरी, रायगड. गावात येणाऱ्या माणसाला गावकरी काय म्हणत? सपन विक्या. संस्कृतमध्ये काय लिहिलेलं होते? तमसो मा ज्योतिर्गमय. ब. समानार्थी शब्द लिहा. श्रीमंत, धनिक. निशा, रात्र. कर, हात किंवा हस्त. प्रश्न दुसरा अ. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. संभ्रमात पडणे. अचानक पाहुणे आल्यामुळे माया संभ्रमात पडली. हबकून जाणे. बैल सुटलेला पाहून श्रीकर हबकून गेला. तरतरी पेरणे. सपनविक्या गावात आला की तरतरी पेरायचा. ब. कोण कोणास म्हणाले ते लिहा. म्हणजे काय ग ताई? वसंताने मीराला विचारले. कोण रे बाबा तू, कुठून आलास? तात्यांनी त्या तरुणाला विचारले. दादा, मला साळात कवा धाडणार? वसंताने शंकरला विचारले. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. महाराष्ट्रातील विविध नद्यांची नावे लिहा. भीमा नदी, कृष्णा नदी, रेवा नदी, गोदावरी नदी. विशेषण व क्रियाविशेषण यात काय फरक वाटतो? विशेषण नामाबद्दल व सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगते, तर क्रियाविशेषण क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगते. तुम्ही सहज ऐकलेले किंवा पाहिलेले संस्कृत वाक्य लिहा. योगक्षेमं वहाम्यहम्. कर्मण्येवाधिकारस्ते.
शाळेच्या पहिल्या दिवसाबद्दल दोन ओळी लिहा. शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही खूप आनंदी होतो. शाळेत आम्हाला नवीन कपडे मिळाले होते. गोड शिरा आम्ही पहिल्या दिवशी खाल्ला होता. दुपारी संपूर्ण गावामधून आमची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली.